हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामी माऊलींची पुण्यतिथी जवळ येत आहे आणि त्याविषयी आपल्याला सेवेबद्दल आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला पुण्यतिथीपर्यंत कोणत्या ग्रंथाचे पारायण करायचे आहे, काय सेवा करायची आहे. स्वामींची पुण्यतिथी ही सहा मे दोन हजार चोवीसला येत आहे. तर यानुसार आपल्याला काय सेवा करायची आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर पौराणिक आधारानुसार स्वामींनी चैत्र वद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्ह समयी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. भगवान दत्तात्रेयांचे दुसरे अवतार नृसिंह सरस्वती व तिसरे अवतार श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज दोघांचीही अवतार समाप्ती व प्रकट होण्याची जागा एकच, कर्दळी वन होय. तर दोन्ही अवतार दत्तगुरूंचेच. याच स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी दोन हजार आता चोवीसमध्ये सहा मेला येत आहे. तर महाराष्ट्रात गाणगापूर येथील अक्कलकोट हे देशापरदेशातील स्वामी भक्तांसाठी महत्त्वाचं स्थळ आहे. वर्षभर भाविक येथे स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी येतात. या दरम्यान चैत्र शुद्ध द्वितीया हा दिवस श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन म्हणून ओळखला जातो. तर चैत्र वद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्ह समयी त्यांनी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. या पुण्यतिथी दिनी श्री दत्तक्षेत्र औदुंबर येथे भगवान नृसिंह सरस्वती स्वामींच्या विमल पादुकांवर सध्या सीतोपचार म्हणून प्रतिवर्षाप्रमाणे चालणारी गंधलेपन पूजा देखील चालू असते. ह्या कालावधीमध्ये पुण्यतिथी जवळ येणार आहे म्हणून आता गंधलेपनाची पूजा देखील सप्ताहामध्ये चालू होईल. तसेच या कालावधीमध्ये श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सुरू होणार आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी गुरुचरित्र पारायणाला नक्की बसावं. तसेच अतिउच्च कोटीची प्रहर सेवेमध्ये देखील आपल्याला जर सहभाग घेता आला तर तो नक्कीच घ्यावा. श्री स्वामी समर्थ केंद्रात सांगण्यात येते की करोडो लोकांना प्रहर सेवेचे अप्रतिम अनु अनुभव असे आलेले आहेत. प्रत्येकाने प्रहर सेवा करावीच, पण त्यासोबत कमीत कमी पाच तरी नवीन व्यक्तींना आपल्यासोबत प्रहर सेवेला नक्की घेऊन जावे. असा अनुभव देखील सांगितला जातो की आपल्यासोबत जर आपण कोणी या भक्तीसाठी जॉईंट केले, प्रहर सेवेला जर जॉईंट केले तर त्याच्यातलं देखील पुण्य आपल्याला मिळत असते. स्वामी समर्थ पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त फाल्गुन वद्य त्रयोदशी ते चैत्र वद्य त्रयोदशी असा सलग महिनाभर मठात पवमान सुक्ताचा अभिषेक सोहळा होतो. श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे व चंद्रकांत दादा यांच्या आदेशाने अखंड स्वामीनाम जप यज्ञ सप्ताह व सामूहिक गुरुचरित्र पारायण सोहळा आयोजित केला जातो. या सप्ताह काळात नवनाथ पारायण, अखंड स्वामी नाम जप, दोन वीणावादन, अखंड दोन स्वामी चरित्र पठणांसह गणेश याग देखील असतो. मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्रयाग, मल्हारी याग तसेच रोज नित्य स्वाहाकार व त्रिकाल आरतीसह सायंकाळी टाळ मृदुंगाचा गजरात औदुंबर प्रदक्षिणा व विष्णू सहस्रनाम, गीताई, मनाचे श्लोक, पसायदान, तुकाराम अभंग आदी धार्मिक कार्यक्रम घेण्यात येतात. पुण्यतिथीच्या दिवशी महानैवेद्य व महाआरतीनंतर आयोजित महाप्रसाद वाटप करण्यात येतो. पंचक्रोशीतील भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. तर ह्या जी एवढ्या सेवा होत असतात आपल्या केंद्रामध्ये, तर आपल्याला जेवढ्या सेवेमध्ये भाग घेता येईल तेवढ्या सेवेमध्ये आपण प्रयत्न करावा आणि सेवेमध्ये सहभागी व्हावं, कारण या सेवेंचं अनन्य असं भरपूर महत्त्व आहे आणि आपल्या जीवनातील ज्या अडीअडचणी असतात तर त्या नक्की म्हणजे नक्कीच दूर होतात. त्यामुळे आपण संसारासाठी पूर्ण आयुष्य देतो, परंतु त्याच्यातून देखील आपल्याला संसार करता करता आपल्याला आपल्याला देवदेव देखील करायचा आहे. म्हणजे काय, आपला संसार करत असताना आपल्याला देवाचे देखील नामस्मरण करायचे आहे आणि ज्या वेळेला आपण देवाचे नामस्मरण करतो, सेवा करतो, तर खरे म्हणजे तेच जीवन, तेवढेच जीवन आपण आपल्या स्वतःसाठी जगत असतो. तर जेवढ्या सेवामध्ये आपण भाग घेता येईल तेवढ्या सेवामध्ये आपण भाग घ्यावा आणि आपल्या हाती जी सेवा लागेल ती सेवा आपण करावी. त्यानंतरून जर कोणाला जाणे नाहीच झाले, केंद्रातली सेवा जर करणे नाहीच झाले, तर सर्वात उच्च कोटीची सेवा घर बसल्या जर तुम्हाला करायची असेल तर ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत पोथी. आणि तुम्ही या सारामृत पोथीचे अकरा, एकवीस, एकावन्न जे तुम्हाला पारायण करायचे आहेत, जेवढे तुमच्या हातून पारायण होतील ते तुम्ही पारायण नक्की करावे. आणि त्यानंतरून जे तारक मंत्र आहे तर तो तारक मंत्र देखील तुम्ही नित्यनियमाने अकरा अकरा वेळेस पठण करायचा आहे. आणि मग तो तुम्ही अकरा वेळेस प अकरा दिवस पठण करू शकता, एकवीस दिवस पठण करू शकता तुमच्या हिशोबाने. परंतु अकरा माळी तुम्ही जप देखील करू शकता. म्हणजे एक एका दिवसामध्ये अकरा माळी असे तुम्ही अकरा वेळेस करू शकता, अकरा दिवस किंवा एकवीस दिवस. तर या तिन्ही सेवेमधली तुम्ही कोणतीही, जर तुम्हाला तीनही सेवा नाही झाल्या तर तीनमधून कोणती पण एक सेवा तुम्ही नक्की करू शकता. तर पुण्यतिथी निमित्ताने आपण जी प्रकट दिन होता स्वामींचा, तर त्या निमित्ताने जशी आपण सेवा केली अगदी तसेच आपल्याला पुण्यतिथी निमित्ताने देखील आपल्याला सेवा करायची आहे आणि थोडे तरी आपला पुण्यांचा आपल्याला बँक बॅलन्स आपला साठवायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला पुण्यतिथीपर्यंत सेवामध्ये भाग घेता आला तर नक्की घ्यावा आणि जर नाही घेता आला तर घरच्या घरी ही जी स्वामी चरित्र सारामृताची पोथी किंवा अकरा माळी जप किंवा तारक मंत्राचा जो आपली सेवा आहे तर यापैकी जी सेवा घडेल ती सेवा नक्की करावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.